हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता आम्ही ना लग्नाला जाऊन आलो, तर मम्मी आज घरी गेली आहे कोळपेवाडीला, पप्पा पण गेले आणि यश पण गेलाय त्यांच्यासोबत. अनुष्का आणि सपना थांबले आहे, त्यांना म्हटलं थांबा आणि आम्ही प्लॅनिंग करणार आहे कोळपेवाडीला जायचा, पण 2-3 दिवसांनी करणार आहे. तर आज आहे ना सपना मॅडमसाठी स्पेशल बेत बनवायचा आहे आम्हाला, बिर्याणी आणि सुक्कं.
बिर्याणी सुकं.
पण आमचा आहे ना गॅस संपलाय का ग? तर आता
त्याच्यामुळे आम्ही इलेक्ट्रिक कुकरमध्ये बनवणार.
आणि त्यामुळे मग आम्ही आज आहे ना इलेक्ट्रिक कुकरमध्ये स्वयंपाक बनवणार आहे. तर हे आहे Agaro electric multi cooker.
अगं.
तर यामध्ये आपण भाजी पण बनवू शकतो आणि राईस पण बनवू शकतो. तर तुम्हाला आता मी त्याच्यात दाखवते कसं कसं बनवणार आहे. आणि ना ह्या मॅडम रेसिपी दाखवणार आहे आज, ह्या यांची स्पेशल रेसिपी आज. जमन ना? हिला कामाचा लय कंटाळा येतो त्याच्यामुळं हा म्हणती. तर असं काही नाही, तिला
त्या ताईच दाखवणार आहे, पण मी शूट करीन, मग तुमच्यापर्यंत तो व्हिडिओ येईल.
हा मी दाखवणार आहे, पण आहे ना हिला आहे ना कामाचा कंटाळा आहे, त्यामुळं ताईचा ओव्हर साईजची फॅशन चालू आहे आता सध्या.
ओव्हर साईज म्हणून मी अशी लपून टपून व्हिडिओ
माझा
बर,
देते.
आपली
आणि ही माझी लाडकी बहीण आहे, खूप दिवसातून आली आहे. त्या दिवशी आली होती त्या दिवशी.
हा, पहिले म्हणायची राय राय राय. मी पहिले राहील नाही केलं, लय राग यायचा मनातून, पण ती दाखवीत नव्हती, पण तिला राग यायचा, पण आता राहिले मी.
हा हा हा, आता ही ना खूप दिवसातून अशी म्हणजे 4-5 दिवस राहिलेली आहे. नाही तर आली की संध्याकाळी निघून जायची, नाही तर सकाळी निघून जायची.
हा, कधीच थांबलेली नाही मी.
एकच दिवस मुक्काम करायची. आता आहे ना फर्स्ट टाइम,
मम्मी जेव्हा जोवर थांबन तोवर मी थांबायची.
आता फर्स्ट टाइम आहे ना इथं मम्मी नाही आहे तरी ही थांबली आहे. नाही तर हिला मम्मीचा शेपूट बनून जायचं असतं, जिकडं जाईन तिकडं.
बरोबर. चलो अभी
चला रेसिपी सुरुवात करतो आम्ही.
भार्गव जाईन.
भार्गव उठून, भार्गव झोपलेला आहे तिकडं. भार्गवचे काका आहे ना झोका देत आहेत भार्गवला मोबाईल बघू बघू. असायची स्टाईल बिल बघितली कशी आहे? असा कोणत्या स्टाईलचा झोका आहे?
काहीतरी पाहते का तुम्ही?
काय पाहू राहिले तुम्ही? ए चला टाइम झाला, भार्गव उठन.
नाही, पण मला मावशी समजतच नाही. तिला असं वाटत ही काय माझी बहीणच आहे काय मोठी, नुसती मला वेड्यात काढीत राहते ही पोरगी. मला मला तिला वाटतच नाही माझी मावशी काय बहीण आहे का तिची.
असू शकते मागच्या जन्माची बहीण, कारण
मावशीचे
बहीण आणि समजायला लागली ती मला.
आणि शक्यतो तुमच्यात एवढं अंतर पण नाही, त्यामुळे बहीण दिसून.
13 वर्षाचं अंतर आहे फक्त.
किती?
13.
तर विराट मेन म्हणजे ना
अरे मैं 13 है, मैं 13, मैं 13, मैं
मैं
मैं तेरा,
13.
तेरा, मैं तेरा, मैं तेरा.
हा मैं तेरा. ऐक ना, विराट आणि हिच्यात जेवढं अंतर आहे का तेवढं तुमच्या दोघीत अंतर आहे.
बरोबर.
बरोबर आहे, मग बहीणच झाली.
बहीणच झाली समजायचं आता. विरा तिची बहीण आहे म्हटलं तू तिचीच बहीण.
बर ठीक है, चलो अभी हम शूट करते.
चला मावशीला बहीण बनवायचा.
पाही पा डम
भाऊ बनवणार, बहीण
ए
डम.
भाऊ, बहीण भाऊ, भाऊचे तसं पण माझा भार्गव बहीण भाऊ.
भार्गव भाऊचे माहिती आहे ना बहीण भाऊ तुम्ही. ए सपना मावशीपेक्षा उंच झाली काय?
एक खालून टाकावर केले.
चलो. चला, आता आम्ही घेतो शूट करून.
चला.
चल.
तर हे आहे Agaro electric multi cooker.
अगारो.
तर यामध्ये आपण भाजी पण बनवू शकतो आणि राईस पण बनवू शकतो. तर हा 3 लिटरचा कुकर आहे आणि याला 1 वर्षाची गॅरंटी वॉरंटी पण आहे. तर मी ओपन करून दाखवते आणि मी पण फर्स्ट टाइमच यूज करते, अजून मी यूज केला नाही. आज जरा गॅस संपला त्यामुळे म्हटलं यूज करून बघावं. तर आहे ना यासोबत आहे ना एक हे भांड आलेलं आहे. तर हे 3 लिटरचा कुकर आहे आणि यामध्ये आपण भाजी किंवा राईस वगैरे करू शकतो. तर हा इलेक्ट्रिक कुकर आहे. तर त्यासोबत हे ना मेजरमेंटचा कप पण दिलेला आहे. आपण आपल्या राईसला किंवा भाजीला मेजरमेंट करून याने पाणी पण टाकू शकतो. आहे ना पॅचुला दिलेला आहे आणि हे लीड पण आहे. तर या पद्धतीने ठेवायचं. आता याला मी आधी क्लीन करून घेते, कारण फर्स्ट टाइम यूज करते त्यामुळे क्लीन केलेला नाहीये. आणि याची वायर पण भरपूर लांब दिलेली आहे त्यांनी. या पद्धतीची याला वायर पण दिलेली आहे आणि याला आपण स्क्रबनी वॉश करू शकतो. मी स्क्रबनी वॉश केलेला आहे. हे नॉन स्टिकी आहे, यामध्ये जास्त करपत वगैरे नाही. प्लग लावलेला आहे, ऑन कर गं. तर प्लग लावला आहे आणि आता हे हीट व्हायला सुरू होत आहे. इथे ना ऑन ऑफचं बटन आहे आणि हे मीडियम कुकवरती चालू आहे आणि जास्त हीट झालं तर ते स्टँड बायवरती होतं आणि आपण इथे त्याला लो किंवा मीडियम करू शकतो किंवा जास्त हाय पण करू शकतो. तर हे बटन त्यासाठी दिलेलं आहे, या पद्धतीने करू शकतो. आपल्याला आता सध्या हायवर ठेवायचं आहे आणि हे भांडं आता याच्यावरती ठेवायचं. आता हे गरम होईल झालेलं आहे.
हा.
तर यामध्ये आपण तेल टाकून घ्यायचंय. तर यामध्ये आपण आपल्याला पाहिजे तेवढं तेल टाकू शकतो. जर आपल्याला कमी तेलामध्ये स्वयंपाक बनवायचा असेल तर यामध्ये अगदी कमी तेलामध्ये सुद्धा स्वयंपाक बनतो, कारण हे नॉनस्टिकचं आहे आणि यामध्ये करपत नाही, त्यामुळे कमी तेल टाकलं तरी चालतं. तर आज मी तुम्हाला सुक्का चिकन रेसिपी बनवून दाखवणार आहे. तर आणि आपण यामध्ये पातळ भाजी, सुकी भाजी दोन्ही पण भाज्या बनवू शकतो. तर हाय वॅटवर ठेवलेला आहे आणि आता इकडे तर इथे मी कांदा, आलं लसूण पेस्ट परतून घेतलेली आहे. कांदा ब्राऊन होईपर्यंत लाल करून घेतलाय, त्यामध्ये चिकन टाकलंय.
तर आता आहे ना हे लीड.
ठेवून एक 5 मिनिटं म्हणजे थोडंसं वाफवून घ्यायचं. शकता कसं दिसतंय आपल्याला कशा पद्धतीने स्टीम होत आहे. 5 मिनिटं त्यानंतर मी हे मसाले ॲड करणार आहे आणि थोडंसं पाणी. तर चिकनला या पद्धतीने फ्राय करून घेतलं का त्याचा वास येत नाही.
तर इथे मी रेग्युलरच मसाले घेतलेले आहे. कांदा लसूण मसाला, एव्हरेस्ट मसाला, धना पावडर, मीठ, हळद पावडर आणि ते आता यामध्ये टाकून मस्त असं फ्राय करून घेणार आहे. आणि तुम्ही बघू शकता इथे किती छान फ्राय झालेला आहे, मसाला पण चिकनला लागलेला आहे. आता एक 5 ते 10 मिनिटात आपलं सुकं चिकन रेडी होईल. तर आता यावरती थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे आणि शिजण्यापुरतं पाणी टाकणार आहे. तुम्ही जास्त पाणी टाकायचं असेल तर जास्त पण टाकू शकता. या मेजरमेंटच्या साहाय्याने मी आता इथे पाणी टाकणार आहे, मला पाहिजे तेवढं पाणी. आणि या कुकरमध्ये 4 ते 5 लोकांचं जेवण बनतं. तर मी बाकीची तयारी करते. मला अजून यामध्ये ना हे झालं की मी यामध्ये तुम्हाला बिर्याणी पण करून दाखवणार आहे. तर आता चिकन शिजत आलेलं आहे आणि आम्हाला जास्त ड्राय चिकन लागत नाही, थोडासा रसा लागतो, त्यामुळे मी आता इथे बंद करते. आणि जर आपल्या भाजीतलं पूर्ण पाणी जर संपलं तर ते आपोआप बंद होऊन जातं.
मस्त अशी भाजी तयार झालेली आहे. आणि इथं शिजलं काय बघू आपण. गरम शिजलंय.
तर आता इथे आपलं चिकन रेडी झालेलं आहे आणि खूप छान पण शिजलं आहे. आणि ह्या कुकरचा अजून एक फायदा म्हणजे आपल्याला कुठे बाहेर पिकनिकला वगैरे जायचं असेल तर आपण हा कुकर सोबत घेऊन जाऊ शकतो आणि तिथेच आपल्याला पाहिजे ती भाजी, राईस वगैरे बनवू शकतो. आणि आता इथे मी तुम्हाला पुलाव बनवून दाखवणार आहे. तर आता पुलाव बनवण्यासाठी तेल टाकलेलं आहे, त्यामध्ये खडा मसाला पण टाकला आहे, थोडासा कांदा टाकून घेतला आहे, तो पण ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. त्यानंतर मग आपल्याला पुलावमध्ये जे जे व्हेजिटेबल असेल तर व्हेजिटेबल टाकू शकतो किंवा मग आपल्याला नॉनव्हेज टाकायचं असेल तर नॉनव्हेज पण टाकू शकतो. तर इथे आता मी कांदा ब्राऊन होईपर्यंत परतून घेणार आहे आणि याला एवढी जास्त हीट आहे की अगदी 5च मिनिटात आपला कांदा परतून होतो आणि यामध्ये भाज्या शिजायला सुद्धा वेळ लागत नाही आणि राईस शिजायला पण वेळ लागत नाही. तर इथे आता मी आलं लसूण पेस्ट पण परतून घेतलेली आहे. आता यामध्ये तांदूळ टाकून पाहिजे तेवढं पाणी टाकणार आणि शिजायला ठेवणार आहे. तर यामध्ये कमीत कमी अर्धा किलो तांदूळ शिजतो आणि याची खासियत म्हणजे यामध्ये भात चिकट होत नाही आणि करपतसुद्धा नाही. तर आता इथे मी शिजण्यापुरतं पाणी टाकलेलं आहे आणि आता झाकण ठेवून 10 मिनटं शिजून घेणार आहे. आता भात व्यवस्थित शिजला आहे, त्यामध्ये मी थोडासा कलर टाकते. तर कलर टाकल्याच्या नंतर खूप छान दिसतो पण आणि फ्लेवरसुद्धा खूप छान येतो. तर आता एक 5 मिनटं कलर येऊसपर्यंत झाकण ठेवलेलं आहे आणि आता तुम्ही इथे बघू शकता खूप छान मोकळा सळसळीत पुलाव झालेला आहे आणि शिजला पण एकदम व्यवस्थित आहे, करपला वगैरे काहीच नाही आहे. आणि आता आपण खायला हा घेऊ शकतो, खायला रेडी झालेला आहे.
तर ह्या कुकरचा फायदा खूप छान आहे. गॅस वगैरे संपला तर सुद्धा यूज करू शकतो किंवा कुठे बाहेर जायचं असेल तरी पण आपण हा कुकर घेऊन जाऊ शकतो. आपला राईस पण तयार होतो आणि खूप छान राईस शिजतो आणि खूप छान असा मोकळा मोकळा पण होतो. तुम्ही बघू शकता किती छान असा मोकळा पण झालेला आहे आणि मस्त झालेला आहे. तर आता जेवण झालेलं आहे आणि आता हे भांडे मी क्लीन केलेले आहे. आता क्लीन करून थोडेसे पुसून ठेवते, म्हणजे ओले राहणार नाही. आणि आता याची क्लिनिंग झालेली आहे. तर यामध्ये सुद्धा आहे ना अजिबात काही चिपकलेलं खरकटं वगैरे काहीच नसतं, त्यामुळे याला घासायचं सुद्धा जास्त झंझट नसतं. तर हे मी पुसून ठेवलं आहे आता पालथी घालून थोड्या वेळ. हां, आणि ना याला क्लिनिंग करायला याला पाणी टाकायचं नाही, याला फक्त ओला कपडा घ्यायचा आणि या पद्धतीने असं क्लीन करून घ्यायचं आहे. तर ओल्या कपड्यांसुद्धा हे व्यवस्थित क्लीन होतं. आणि जर आपल्याला ओल्या कपड्यांना नसेल करायचं तर आपण टिश्यू पेपरने सुद्धा क्लीन करू शकतो. तर याच्यावरती पाणी टाकलं तर हे खराब होण्याची भीती असते, त्यामुळे आपण हे ओल्या कपड्यांनी क्लिनिंग करून घ्यायचे आहे या पद्धतीने. तर एकदम असं क्लीन झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. घ्यायचं असेल तर याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली, तिथे जाऊन तुम्ही नक्की घ्या, यूज करून बघा, खूप छान प्रोडक्ट आहे.